राज्यात राहिलं तर काही काही भागामध्ये आणखीन म्हणजे काही काही भागामध्ये आणखीन तळेमध्ये फुलंबरी फुलंब्री ह्या भागामध्ये आणखीन थोडा पाऊस कमी तो आहे तर त्या शेतकऱ्यांनी चिंता करू नये सप्टेंबर ऑक्टोबर आणि त्याच्यानंतर ह्या मागच्या ऑगस्टच्या आठवड्यात तुमच्याकडं खूप पाऊस पडणार आहे आणि तुमचे देखील छोटे छोटे तळे भरून जाणार आहे म्हणून ही खास करून तुमच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर पूर्वी दरम्यामध्ये देखील आता तीन दिवसात म्हणजे नऊच्या दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस होणार आहे म्हणजे आज रात्रीला जर पूर्व विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा अमरावती अकोला अचलपूर त्याच्यानंतर वाशिम या भागात देखील आज रात्रीच्याला म्हणजे ह्या तीन दिवसामध्ये चांगला तिकडे पाऊस पडणार आहे विदर्भात म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात अकरा जु ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये जरा चांगलं ऊन पडणार आहे पण राज्यात संपूर्ण असं एकदम संपूर्ण राज्यभर अकरा ते पंधरामध्ये इकडे कोण राहणार नाही कारण की तुम्हाला एक सांगतो अकरा ते पंधराच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की पूर्व आपण सांग जिल्ह्यावाई घेऊ नागपूर वर्धा भंडारा अमरावती अकोला अकोट अकोट बुलढाणा तसेच जळगाव जामोद तशाच्या नंतर बु जळगाव त्याच्यानंतर धुळे नंदुरबार आणि इगतपुरी आणि दिंडोरीच्या वरचा भाग हे पट्ट्यामध्ये एक पाऊस असं चालू राहणार म्हणजे तिकडला भागात ती पट्ट्यामध्ये अकरा ते पंधरा देखील तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करायचं ज्या दिवशी तुम्हाला एक दोन दिवस सूर्यदर्शन भेटेल तितक्यामध्ये तुम्ही तुमचं शेतीचे काम करून घ्या पण मराठवाड्यातल्या खास करून लातूर अहमदपूर इकडल्या भागामध्ये काय झालं जवळपास दीड ते दोन महिने झाले सारखा पाऊस झाला आहे तर त्यांच्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे कारण की अकरा ते पंधरा दरम्यान चांगलं सूर्यदर्शन त्यांना घडणार आहे आणि त्यांच्या पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं तर त्यानंतर श्रीगोंदा ह्या भागामध्ये तुम्हाला एक सांगू की तिकडे इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला सगळे शेतातून पाणी व्हायला आहे आणि त्या भागात देखील समजा चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि कोकणपट्टीचा मात्र पाऊस मात्र सारखा ते चालूच राहणार आहे आणि त्याच्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात सरीव सरू ह्या देखील चालूच राहतील म्हणजे असा एकदम काही बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे अकरा ते पंधराच्या दरम्यान म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तर तुम्ही काय करायचं ह्या पाच सहा दिवसामध्ये अकरा ते पंधरा प सोळापर्यंत तुम्ही तुमची शेतीचे कामं करून घ्या खत घालायचं कापसाला खत घालून घ्या कापसाला बुरशीनाशक कीटकनाशक आणि चांगली एक पांढऱ्या माशीची फवारणी करून घ्या सोयाबीनला देखील काय करा एक बुरशीनाशक आणि काय होतं की सोयाबीन आल्याच्यानंतर हे दाटल्याच्यानंतर सोयाबीन व पांढरी मासे पांढरी मासे आल्याच्यानंतर त्या पांढऱ्या माशीचं अन्न असतं हे हरितद्रव्य मग ही रस ह्याजा उडून घेते आणि नेमका सोयाबीनला शेंगा लागण्याचा टाइम आणि हे पानातला रस पांढऱ्या माशेनं ओढून घेतल्याच्यानंतर काय होतं की ते येलो मोजा घेत म्हणून एक चांगलं पांढरी मासे कवर व्हाना एक औषध मारा एक कीटकनाशक मारा आणि एक बुरशीनाशक मारा असं केल्यानं तुमच्या सोयाबीनला चांगला उतारी